नमस्कार, आज आपण मिक्स व्हेज भाजी बनवणार आहोत. मिक्स भाजी कशी करायची ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी काय काय भाज्या लागणार आहेत ते आपण बघूया. हे फ्लावर, गाजर, वाटाणा, सिमला मिर्च, बटाटा आणि फरसबी आणि पनीर घ्यायचं. पनीर आपण नंतर घालणार आहोत वरून. आपण आता भाजीला लागणारा मसाला तयार करूया. तर एक छोटा चमचा तेल घातलेलं आहे मी, त्याच्यामध्ये एक कांदा घातलेला आहे, हे आलं लसूण घातलेलं आहे, 2 काजूचे तुकडे आणि एक मोठा टोमॅटो. आता हे आपण परतून घेऊया. टोमॅटो कांदा चांगला शिजून देऊ आपण. पाणी घालायची गरज नाही, कारण टोमॅटोला पाणी सुटतं, त्यामुळे पाणी घालायचं नाही. आपण झाकण ठेवूया आणि 2 मिनिटं शिजवून देऊ, जास्त नाही शिजवायचं. हे बघा, आता आपलं टोमॅटो शिजलेलं आहे. आता गॅस बंद करायचा. गॅस बंद करायचा आणि आता हे मी थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये वाटून घेते मसाला. आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. एक 2 चमचे तेल घेऊया. तेल गरम झालं की आपण या भाज्या, ह्या स्वच्छ भाज्या सगळ्या धुवून घेतलेल्या आहेत, त्या आपण तेलामध्ये परतून घेऊया. तर पहिला आपण बटाटा घालूया. बटाटा शिजायला थोडा वेळ लागतो, फ्लावर लगेच शिजतो, म्हणून आपण पहिला बटाटा घालूया. जास्त पण फ्राय करायचं नाही, थोडंसं परतून घ्यायचा. तर बटाटा झाला की फ्लावर, गॅस हळूच ठेवायचा. नंतर हे बीन्स, हे भाज्या परतून घेऊया आपण. गाजर, शिमला मिर्च आणि वाटाणा. सगळ्या भाज्या आपण 2-3 मिनिटं तेलामध्ये परतून घेऊया. झाकून ठेवून देऊ आणि हळू गॅसवर एक 2 मिनिटं परतून घेऊ, शिजून देऊया 2 मिनिटं. आपली भाजी परतून झालेली आहे. थोडंसं आपण मीठ घालूया, म्हणजे सगळ्या भाज्यांना व्यवस्थित लागेल.
आता ह्या भाज्या आपण काढून घेऊया. ह्या भाज्या अशा तळून घेतल्या ना, म्हणजे भाजी झाल्यानंतर त्या क्रंचीज राहतात, त्या शिजल्यानंतर त्याचा एकदम गाळ होत नाही शिजून, म्हणून आपण ह्या भाज्या तळून घेतलेल्या आहेत. हे भाज्या आपण काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपण याच तेलामध्ये आपण भाजी करणार आहोत. पनीर राहिलं होतं, पनीर थोडंसं परतून घेऊया. पनीर पण आपण घेतलेलं आहे. हे तेल आहे एवढ्या ह्याच्यामध्येच आपण आता भाजी करणार आहोत. तर आता आपण भाज्या तळून घेतलेल्या आहेत, त्यामुळे काय आपल्याला तेल जास्त लागणार नाही आहे. तरी मी एक छोटा चमचा तूप घालते, जिरं घालू एक छोटा चमचा, तेजपत्ता आणि आपण हा मसाला वाटून घेतलेला आहे तो घालूया सगळा. गॅस हळूच ठेवायचा. पुन्हा आपण मसाला भाजून घेऊया. तेल सुटेपर्यंत मसाला भाजायचा. हे मसाल्यातलं पाणी सगळं निघून गेलं पाहिजे, म्हणजे त्याची ग्रेव्ही टेस्टी लागते. तर कच्चा राहत नाही मसाला, त्यामुळे आपण मसाला व्यवस्थित भाजून घेऊया. तर मसाला भाजत आलेला आहे आपला. आपण लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर घालूया. थोडासा एक चमचा गरम मसाला आणि किचन किंग मसाला घालूया एक चमचा. तुमच्या घरात तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कोणता मसाला घालायचा आहे तो घालू शकता तुम्ही. आता हे मसाले पुन्हा आपण भाजून घेऊया. त्यामध्ये ही मलाई घालूया आपण. पुन्हा एक आपण 5 मिनटं मसाला भाजून घेऊया. जरा पाणी घालूया मसाला भाजण्यासाठी आपण. आपला मसाला भाजून झालेला आहे बघा, तेल सुटलेलं आहे कढईनी, याचा अर्थ आपला मसाला भाजलेला आहे. आता आपण या सगळ्या भाज्या मिक्स करूया. आपण मीठ घालूया. मग अशी थोडंसंच मीठ घातलं होतं, वरून आणखीन थोडंसं मीठ घालूया.
थोडंसं पाणी घालते आणि थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा आपण ह्या भाज्या सगळ्या शिजवून देऊया, कारण हा मसाला सगळा भाज्यांना लागलेला पाहिजे. तुम्हाला जर जास्त पाणी हवं असलं तर तुम्ही आणखीन पाणी जास्त घालू शकता. तर मी झाकण ठेवते, एक 5 मिनटं आपण भाजीला पुन्हा शिजवून देऊ. आता आपण भाजी तयार झाली आहे का बघूया. हे बघा कशी तरी आलेली आहे, ग्रेव्ही पण मस्त शिजलेली आहे. आपली भाजी तयार आहे. तर वरून आपण कोथिंबीर घालूया. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.